मी राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. Ujjwal Devrao Nikam. Sir, may I repeat?
Please repeat.
It's a Marathi language. मी उज्ज्वल देवराव निकम राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे काही कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. निकम यांनी आता राज्यसभा खासदारकीची शपथ घेतली आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी ही शपथ मराठी भाषेत घेतली. उपसभापतींना विनंती करून त्यांनी आपल्या मातृभाषेत शपथ घेण्याचा मान मिळवला. आता उज्ज्वल निकम हे राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून राज्यसभेवर निवडून गेले आहेत.